नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी डॉक्टर सुवर्णा सर्वप्रथम क्रॉप एक्सपर्ट या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा एका महत्त्वाच्या पिकाच्या वाणांवरती चर्चा करणार आहोत. ते पीक म्हणजे हळद. ही हळद फक्त आपल्या घरामध्ये स्वयंपाकघरातच नाही तर औषधांमध्ये, त्याचसोबत सौंदर्य प्रसाधनांमध्ये आणि निर्यातीमध्ये मोठं योगदान देते. पण हळदीचं उत्पादन यशस्वी होण्यासाठी योग्य वाणांची निवड करणंही तितकंच गरजेचं आहे. चला तर मग बघूयात महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या सर्वोत्तम वाणांची निवड कशा पद्धतीने करायची, त्यामध्ये कोणकोणत्या वाणांची निवड आपण करणार आहोत आणि त्याचसोबत तुमच्या जमिनीला, तुमच्या हवामानाला आणि तुमच्या वातावरणाला साजेशा अशा व्हरायटी. पण त्याआधी शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर आपल्या क्रॉप एक्सपर्ट या यूट्यूब चॅनलवरती आपण नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ ज्यावेळी आपण यूट्यूबवरती टाकू त्यावेळी वेळेत आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग बघूयात सर्वोत्तम हळदीच्या वाणांची माहिती. त्यामधलं पहिलं वाण असणार आहे, पहिली व्हरायटी असणार आहे सलम ही व्हरायटी. या व्हरायटीचं साधारण आपल्याला बियाणं 2.5 एकरसाठी म्हणजे हेक्टरी आपल्याला 1000 ते 1200 किलो बियाणं वापरायचं आहे. आता याची परिपक्वता जर आपण बघितली म्हणजे जो काढणीचा कालावधी जर आपण बघितला तर 200 ते 220 किंवा 250 दिवसामध्ये ही हळद काढणीला येते. साधारण 25 ते 30 टन हेक्टरी उत्पादन आपल्याला या हळदीचं बघायला मिळतं. आता ही हळदीची जी व्हरायटी आहे ती दक्षिण महाराष्ट्रामध्ये आणि कोकणामध्ये सगळ्यात जास्त लागवड केली जाते. या व्हरायटीसाठी पाण्याची उपलब्धता मुबलक प्रमाणात जरी असेल आणि तुम्ही वेळेवरती जर पाणी देत असाल तर चांगल्या पद्धतीने ही व्हरायटी तुम्हाला उत्पादन देऊ शकते. आता या व्हरायटीची खासियत म्हणजे हा एक पारंपरिक वाण आहे. हळदीचा रंग जो आहे तो आकर्षक पिवळसर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्या आपल्या लोकलच्या बाजारपेठा आहे, स्थानिक बाजारपेठा आपण ज्याला म्हणतो, अशा ठिकाणी या व्हरायटीची सगळ्यात जास्त मागणी असते. त्यानंतर आता आपण बघूयात दुसरी व्हरायटी, ती म्हणजे कृष्णा व्हरायटी. कृष्णा व्हरायटीचा आपल्याला साधारण 2.5 एकरसाठी म्हणजे हेक्टरी आपल्याला 1000 ते 1100 किलो बियाणं वापरायचं आहे. 180 ते 200 दिवसामध्ये ही व्हरायटी काढणीसाठी येते म्हणजे परिपक्व होते. त्याचबरोबर मध्यम पाण्याची आवश्यकता या व्हरायटीला आहे. मुबलक प्रमाणात जर पाण्याची उपलब्धता जर असेल तर या वाणाची लागवड आपण नक्कीच करू शकता. त्याचसोबत आता आपण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी सगळ्यात जास्त शेतकरी या व्हरायटीची लागवड करतात. साधारण आता एकरी जर आपण बघितलं तर 25 टन हेक्टरी आपल्याला ही व्हरायटी जी आहे ती उत्पादन देत असते. त्याचसोबत हा एक पारंपरिक वाण तर आहेच, परंतु या हळदीचा रंग गडद असा दिसतो. त्याचसोबत सुगंधित वाण म्हणून ही जी व्हरायटी आहे ती प्रचलित आहे आणि आपल्या जो व्यापारी उपयोगासाठी या व्हरायटीचा सर्रास वापर केला जातो. आता बघूयात राजापुरी हे वाण. आता राजापुरी ही जी व्हरायटी आहे त्यामध्ये साधारण आपल्याला 1000 किलो बियाणं आपल्याला हेक्टरी वापरायचं आहे.
ही व्हरायटी परिपक्व म्हणजे काढणीसाठी जर आपण बघितलं तर 200 दिवसामध्ये ती काढणीला येते. आता महाराष्ट्रामध्ये पुणे या एरियामध्ये सगळ्यात जास्त या व्हरायटीची लागवड केली जाते. त्याचबरोबर हिचं जर आपण हेक्टरी उत्पादन जर बघायचं म्हटलं ते 25 ते 28 टन हेक्टरी ही व्हरायटी उत्पादन देते. ज्या एरियामध्ये पाण्याची मुबलक प्रमाणात उपलब्धता आहे किंवा तुमच्याकडे ठिबक सिंचन जर असेल तर अशा ठिकाणी तुम्ही ह्या व्हरायटीची लागवड करू शकता. आता या व्हरायटीची खासियत म्हणजे ही व्हरायटी एक पारंपरिक वाण आहे, त्याचसोबत घरगुती वापरासाठी या हळदीचा उपयोग केला जातो आणि त्याचसोबत औषधी गुणधर्म या व्हरायटीमध्ये सगळ्यात जास्त असल्या कारणाने औषधी कामांसाठी या व्हरायटीचा उपयोग हा जास्त प्रमाणात केला जातो. महाराष्ट्रामध्ये जसं पुणे त्याचसोबत कोल्हापूर या एरियामध्ये या व्हरायटीची खूप जास्त शेतकरी लागवड देखील करतात आणि त्या एरियामध्ये या व्हरायटीचं उत्पादन देखील 25 ते 28 टन हेक्टरी शेतकऱ्यांनी घेतलेलं देखील आहे. आता आपण बघूयात फुले स्वरूप ही व्हरायटी. या व्हरायटीचं साधारण 1000 ते 1100 किलो हेक्टरी आपल्याला बियाणं वापरायचं आहे. 190 ते 200 दिवसामध्ये ही व्हरायटी काढणीसाठी तयार होते. आता जर आपण याचे हेक्टरी उत्पादन जर बघितलं तर ते 28 ते 32 टन हेक्टरी उत्पादन हे वाण देतं. महाराष्ट्रामध्ये खूप ठिकाणी या व्हरायटीची लागवड केली जाते. आता हे जे वाण आहे ते आपल्या MPKV Pune कॉलेजने विकसित केलेलं वाण आहे. या व्हरायटीची खासियत म्हणजे शिजवण्यासाठी सुलभ आहे, उत्तम असा आकर्षक दर्जा आहे, ज्या हळदीचा जो कलर आहे त्याचा आपल्याला उत्कृष्ट दर्जाचा कलर पाहायला मिळतो. त्याचसोबत या व्हरायटीची लोकल बाजारपेठांमध्ये देखील चांगली मागणी आहे. आता या व्हरायटीसाठी पाण्याचं व्यवस्थापन जर आपण बघितलं तर मुबलक पाण्याची आवश्यकता आहे. ठिबक सिंचन असेल तर उत्तम पद्धतीचं वाण ही व्हरायटी जी आहे ते उत्तम पद्धतीचं उत्पादन आपल्याला देऊ शकते. यानंतर आपण बघूयात प्रगती हे वाण. आता प्रगती ही जी व्हरायटी आहे साधारण 1000 किलो हेक्टरी आपल्याला बियाणं लागवडीसाठी लागतं. त्याचबरोबर 25 टन हेक्टरी ही व्हरायटी उत्पादन देते. 180 ते 190 दिवसामध्ये परिपक्व होते आणि काढणीला येते. आता महाराष्ट्रामध्ये या व्हरायटीची लागवड केली जात नाही, परंतु आपला जो दक्षिण भारत आहे त्यामध्ये तेलंगणा असेल, कर्नाटका असेल, तमिळनाडू असेल यांसारख्या राज्यांमध्ये या व्हरायटीची सर्रास शेतकरी लागवड करतात. ज्या ठिकाणी पाणी मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, मध्यम सिंचन अवेलेबल आहे, अशा ठिकाणी शेतकरी याची लागवड करतात. आता या व्हरायटीची खासियत म्हणजे ही व्हरायटी जे आपले छोटे शेतकरी म्हणजे आपण जे म्हणतो का कमी प्रमाणामध्ये हळदीचं उत्पादन घ्यायचे अशा शेतकऱ्यांसाठी साजेशी व्हरायटी आहे. किफायतशीर वाण आहे, कमीत कमी खर्चामध्ये चांगलं उत्पादन देणारं वाण आहे, त्यामुळे त्या ठिकाणी त्या एरियामध्ये सगळ्यात जास्त लागवड या व्हरायटीची केली जाते. आता आपण बघूया प्रतिभा हे वाण. प्रतिभा ही जी व्हरायटी आहे साधारण 1000 किलो बियाणं आपल्याला हेक्टरी लागवडीसाठी वापरायचं आहे.
210 ते 225 दिवसांमध्ये हे वाण परिपक्व होतं आणि काढणीसाठी येतं. आता या व्हरायटीची लागवड संपूर्ण भारतात केली जाते. हेक्टरी जर आपण याचं उत्पादन जर बघितलं तर 2.5 एकरमध्ये 30 ते 32 टन ॲव्हरेज व्हरायटी आपल्याला देते. या व्हरायटीसाठी रेग्युलर पाण्याची आवश्यकता असते. पाण्याची चांगल्या प्रमाणात उपलब्धता जर असेल तर ही व्हरायटी तुम्हाला छान अशा पद्धतीचं उत्पादन देऊ शकते. आता या व्हरायटीची खासियत म्हणजे यामध्ये कुकुरमिनचं प्रमाण सगळ्यात जास्त आहे. त्याचसोबत सुगंधित किंवा आपले जे औषधी गुणधर्म जे आहेत त्या व्हरायटीमध्ये सगळ्यात जास्त पाहायला मिळतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे निर्यातीसाठी या हळदीचा, या वाणाचा उपयोग पूर्ण भारतामध्ये केला जातो. त्यामुळे निर्यात करायची जर असेल आपल्याला हळद तर अशा शेतकऱ्यांनी या व्हरायटीची लागवड नक्की करा. यानंतर आपण बघूयात रोमा हे वाण. रोमा ही जी व्हरायटी आहे आपल्याला साधारण हेक्टरी याचा म्हणजे 2.5 एकरसाठी 1000 किलो बियाणं आपल्याला लागवडीसाठी वापरायचं आहे. आता ही व्हरायटी देखील 200 दिवसातच काढणीसाठी परिपक्व होते. साधारण 22 ते 26 टन हेक्टरी उत्पादन ही व्हरायटी देते. आता महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर जो आपला पश्चिम महाराष्ट्राचा भाग आहे या एरियामध्ये शेतकरी या व्हरायटीची सगळ्यात जास्त लागवड करतात. ज्या ठिकाणी मध्यम पाण्याची उपलब्धता आहे किंवा पाणी फारशा प्रमाणात उपलब्ध नाहीये पण ठिबक सिंचनाची उपलब्धता आहे अशा ठिकाणी शेतकरी या व्हरायटीची लागवड करतात. आता या व्हरायटीची खासियत म्हणजे या व्हरायटीमध्ये फायबरचं प्रमाण जे आहे ते कमी आहे. त्याचसोबत लोकलला जे व्यापारी उद्योग करतात त्या उद्योजकांसाठी ही व्हरायटी आपण वापरू शकता. त्याचसोबत जे आपले प्रोसेसिंग युनिट आहेत अशा ठिकाणी देखील या व्हरायटीची सगळ्यात जास्त मागणी असते. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रामध्ये या व्हरायटीची मोस्ट ऑफ शेतकरी लागवड करतात. यानंतर आपण बघूयात सगुना हे वाण. आता सगुना ही जी व्हरायटी आहे हिचं देखील आपल्याला हेक्टरी 2.5 एकरसाठी 1000 किलो बियाणं आपल्याला वापरायचं आहे. साधारण 200 ते 210 दिवसामध्ये ही व्हरायटी परिपक्व होते आणि काढणीसाठी उपयुक्त ठरते. आपण जर या व्हरायटीचं हेक्टरी उत्पादन जर बघितलं तर 25 ते 30 टन हेक्टरी ही व्हरायटी उत्पादन देते. महाराष्ट्रामध्ये ही व्हरायटी लागवड खूप कमी प्रमाणात केली जाते, परंतु सगळ्यात जास्त पाणी या व्हरायटीला लागतं. पाण्याचा प्रदेश असलेल्या ठिकाणी म्हणजे केरळ असेल, आंध्र प्रदेश असेल अशा ठिकाणी या व्हरायटीची लागवड शेतकरी खूप जास्त प्रमाणात करतात. आता या व्हरायटीची खासियत म्हणजे ही व्हरायटी जाड आणि गडद कलरचा आकर्षक रंग आहे. त्याचसोबत जर बघितलं तर निर्यातीसाठी हिचा सगळ्यात जास्त उपयोग केला जातो आणि औद्योगिक प्रक्रियांसाठी देखील या हळदीचा उपयोग करून घेतला जातो. आता आपण बघूयात काही महत्त्वाच्या टिप्स. या महत्त्वाच्या टिप्स यासाठी लक्षात घ्यायच्या आहे कारण हळद हे पीक वाण कोणतंही असू द्या, परंतु जर आपलं योग्य नियोजन असेल, योग्य व्यवस्थापन असेल तर हळदीचं उत्पादन आपण नक्कीच जास्त घेऊ शकता.
त्याचसोबत हळदीच्या वाणांची निवड करताना आपल्याला 2 ते 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ते म्हणजे आपल्या शेतजमिनीचा पोत कसा आहे, पाण्याची उपलब्धता कशी आहे आणि लोकल मार्केटमध्ये त्या हळदीची मागणी कशी आहे किंवा बाजारपेठांमध्ये हळदीची डिमांड कशी आहे याचा विचार करूनच हळदीच्या व्हरायटीची किंवा वाणाची निवड करा. यानंतर तिसरी आणि महत्त्वाची टिप्स, सेंद्रिय खतांचा वापर जास्त करा, जेणेकरून जमिनीचा पोत सुधारेल आणि परिणामी आपल्याला हळदीचं जास्त उत्पादन पाहायला मिळेल. आणि चौथी महत्त्वाची टिप्स, पाण्याचं जर आपण योग्य नियोजन केलं, वेळेनुसार जर आपण पाणी जर दिलं, कारण हळद हे दमट हवामानातील पीक आहे, त्यामुळे या पिकाला चांगल्या प्रमाणात पाण्याची देखील उपलब्धता जर असेल तर नक्कीच आपण उत्पादनाचा उच्चांक गाठू शकता. हळद उत्पादनामध्ये चांगला नफा मिळवण्यासाठी योग्य वाणांची निवड करणं, पाण्याचं योग्य नियोजन करणं आणि व्यवस्थापन करणं नक्कीच आपल्याला हळदीमध्ये जास्त उत्पादन घडवून देईल. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या एरियामध्ये कोणत्या नामांकित व्हरायटी घेतल्या जातात हे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच उपयुक्त माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेतीचं भविष्य उज्ज्वल बनवा, कारण शेतीच्या यशासाठी ज्ञान हेच खरं बियाणं आहे. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.